हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना आणि मजेतच असायला पाहिजे. व हे ब्लँकेट आहे. बेडरूम खूप सर्व सामान त्याच्यामध्ये आणून ठेवलं होतं, त्याच्यामध्ये खूप घाण झालं होतं. मी आता सर्व ते क्लीन करते. हे ब्लँकेट आहे रेड कलरचं, इतकं हेवी आहे, इतकं हेवी आहे, धुवायला धुतल्यावर तर ते अजूनच खूप हेवी होऊन जातं. ते धुवून ठेवलं आहे. ज्या दिवशी धुतलं ना त्या दिवशी इतका मोठा पाऊस आला की ते आतमध्ये घेतलं आणि दोन तीन दिवस ते सुकलंच नाही. फायनली चौथ्या दिवशी हळूहळू ते सुकायला लागलं आणि ते सुकवून वगैरे झालं. आता ते आतमध्ये ठेवते मी. ज्या दिवशी मी गोधडी वगैरे धुते त्या दिवशी हमखास पाऊस पडतो. ज्या दिवशी धुवत नाही त्या दिवशी पाऊसच नसतो, मस्त कडक कडक ऊन असतं. हे सर्व आता आवरून घेते. सर्व आवरून वगैरे झालं ना की किचनमध्ये जाते. किचनमध्ये ना भरपूर सारे प्राणी आलेत, त्यांना आता घालवायचे आहेत. मी तुम्हाला दाखवते. घालवायचे आहेत म्हणजे त्यांना आता जाऊन द्यायचं आहे, सोडायचं आहे. कसं सोडते मी तुम्हाला आता दाखवते मी. तर इकडे सर्व मी आवरून घेते एकदम फटाफट फटाफट आणि आपण भेटूया डायरेक्ट किचनमध्ये. हा कमरेचा बेल्ट आहे, मी अक्षितच्या टायमाला आण घेतला होता, म्हणजे दिला होता हॉस्पिटलमधूनच. तो कंबर जर बॅक पेन होत असेल ना तर हे घालून बसलं ना तर खूप ॲटलिस्ट फिफ्टी पर्सेंट का होईना रिलीफ मिळतं. आणि ती ही वॉटर बॅग आहे, ती पण कंबर दुखत असली ना कोमट पाणी घ्या आणि ती पाठीवर ठेवा, कमरेवर ठेवा, खूप छान रिलीफ भेटतं. मी ट्राय करून बघितले, तुम्ही पण नक्की ट्राय करा. ज्यांची कंबर वगैरे दुखत असेल त्यांना सांगते मी. अशा प्रकारे मस्त आता किचन आवरलं आहे. आता आम्ही जातोय, किचन नाही आवरले, सॉरी बेडरूम आवरले आणि लगेच आता किचनमध्ये जाऊया. किचनमध्ये बघा अक्षयची मस्ती बघा.
काय ठेवलं तू?
कुठे आहे माझी पिशवी? कुठे ती आहे माझी?
हा, ती तुझी पिशवी आहे. हो.
कोणती आहे?
आणि ती आहे.
हा, ओके, ठीक. ठेव मग.
ती आहे, ती, ती.
ठेव की आतमध्ये.
मी त्याला ती.
हा.
तिला तर नाही. ते तर दोन आहे.
सो आज मी तुम्हाला एक ना रेसिपी दाखवणार आहे भाजीची. सो पहिल्यांदा मी आता सर्व डाळ आणि भातीचा कुकर लावून घेते. डाळ भाताचा कुकर लावून झालं की मसाल्याची तयारी करते. ज्या भाजीसाठी ग्रेव्हीची तयारीसाठी जो मसाला लागणार आहे ना, ती तयारी आपण करून घेऊया. सो फटाफट. आणि हां, माझ्याकडे बघा प्राणी आले, म्हणजे ना एकदम छोटे छोटे ना मुंग्या आल्या, त्या एकदम दिसण्यात पण येत नव्हत्या. आणि त्याच्यावर आता मी पाणी टाकते. खूप मुंग्या आल्या. अक्षय काय ना काय असं काहीतरी करत असतो की त्याच्यामध्ये ते खाऊ राहून जातं. मी खूप असं क्लीन करत राहते, खूप खूप खूप, म्हणजे सारखं सारखं, तरी पण काय ना काय राहतच राहतं. आणि तिथे लगेच मुंग्या आल्या आणि त्याच्यावर थोडंसं पाणी टाकले की त्या वायफरने सर्व ते क्लीन करून घेते. त्याच्यावर मारण्याची गरज पण नाही लागली, काही नाही, फक्त पाणी टाकलं मी आणि ते लगेच त्या मुंग्या गेल्या. बघितलं, मुंग्या आपल्याला आवडत नाही म्हणून आपण डायरेक्ट त्याच्यावर पाणी टाकून वायफरने आपण त्यांना पाठवून दिलं, म्हणजे घालवून टाकलं. तसंच माणसां माणसांमध्ये पण होतं का, ज्यांना आपण आवडत नाही ते आपल्यातले काही ना काही चुका काढून आपल्याला दोष देत बसतात. म्हणजे हे तुझ्यातलं चांगलं नाही आहे, सो असं करायला पाहिजे, तसं करायला, म्हणजे म्हणजे ती लोकं त्यांच्या मनाप्रमाणे आपल्याला वागवतात, आपल्याला ट्रीट करतात. म्हणजे सर्वांनाच आपण आवडू असं नाहीच नाही. आपण काही ना काही केलं तरी आपल्या त्याच्यातल्या चुका निघणारच निघणार. म्हणजे असं ना खूप माझ्याकडून व्हायचं की हा बाबा त्याने आपल्या चुका काढल्या, म्हणजे मी खूप मनाला लावून घ्यायची खूपच. सर्वांना आपण आवडूच असे नाही, काही ना काही त्या चुका काढतातच काढतात. म्हणजे माणसांना चांगलं दिसत का नाही, चांगलं दिसायलाच पाहिजे ना. माणसं चुका, माणसं माणसातल्या चुका आधी नोटीस करतात, नंतर मग चांगलं नोटीस करतात. चुका आधी लव लवकर दिसण्यात येतात. त्याच्यामुळे आपण सर्वांना आवडूच असे नाही. आणि हा हा जर आयुष्यात हा एक बदल घडवून घडवून आणला ना आपण, की आपण सर्वांना आवड आवडायलाच पाहिजे असं काही नाही, तर आपलंच आयुष्य खूप इझिली इझी होऊन जातं, खूपच इझी. म्हणजे आपण सर्वांना त्या काय बोलतात एका.
हां, आपण बघ आपण बघा शांत बसलो ते हां तू शांतच असतेस, बडबड करत राहिलो की बा कितीही बडबड करत राहते, हे केलं तर ते करते, ते केलं तर ते हे नाही करत, ते नाही करत, असं खूप काय काय असतं. त्याच्यामुळे मी आता ना सोडून दिले. लोकं काय विचार करतील, लोकं विचार करून देत, कारण की दोन दिवस बोलतील, तीन दिवस बोलतील, चार दिवस बोलतील, पाचव्या दिवशी ते बोलणं सोडून देतील. त्यांना दुसरा टॉपिक पाहिजेच असतो असं काहीतरी गॉसिप वगैरे करायला. त्याच्यामुळे मी स्वतःला हे स्वतःलाच एक घडवून आणले स्वतःमध्येच की मला कुठल्याच गोष्टीमध्ये म्हणजे बोलतात ना पाय खुपसवायला, तोंड खुपसवायला अजिबात आवडत नाही. लोकं काय करतायत करून दे, मला इकडे माझ्याकडे एवढा वेळ पण नसतो की बाबा तू काय करते, ते त्यांच्याबद्दल लाईफमध्ये काय होते वगैरे, मला असं काही इंटरेस्ट नाही. त्याच्यामुळे मी जशी आहे तशी मी ॲक्सेप्ट केलं आहे. ज्यांना मी आवडत नाही तुम्ही नका माझ्याकडे बोलू, नका माझ्याशी संवाद साधू, मला खूप बरं वाटेल. त्यांच्याशी त्यांच्यापासून मी खूप पावलं दहा पावलं मी लांबच असते. जिकडे मला वाईट वृत्ती आढळून येते ना तिकडून मी लांब दहा पावलं लांबच असते. आणि हे तुम्ही जर बदल ना तुमच्या आयुष्यामध्ये घडवून आणलात ना तुमची लाईफ खूप इझी होऊन जाईल. कारण की आपल्या डोक्यात मग चालत असतं, अरे आपण हे बोललो त्याला हे आवडलं असेल की नाही असेल, जर आवडलं नाही तर आपण त्यांना आवडू की नाही आवडू, असं खूप काय काय चालू असतं. त्याच्यामुळे खूप इग्नोर करा, लिटरली मी सांगते इग्नोर करा. इग्नोर केलं तरच खूप छान होईल आपल्या आयुष्यात. हेच बदल मी घडवून आणले आहे. त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं थोडंफार, थोडं म्हणजे खूपच कमी झालं आहे. जे आहे ते मी खूप छान आहे आणि मी ते ॲक्सेप्ट केलं आहे. सो आता मी तुम्हाला बोलून एक भाजी दाखवते. सो मी आज बनवते पाटवडी रस्सा, बेसनची भाजी मोस्टली त्याला बोलतात, मी तर बेसनची भाजीच बोलते. त्यासाठी बघा दोन स्पून तेल घेतले, त्याच्या तेलामध्ये मो मोहरी, जिरं, थोडंसं तुमच्याकडे हिंग असेल तर ते टाका, थोडीशी हळद, लाल मसाला आणि मी ना अगोदरच तीन स्पून बेसन पाण्यामध्ये मेल्ट करून घेतलं, म्हणजे मिक्स करून घेतले, ते त्याच्यामध्ये टाकते. थोडीशी हळद टाकली, थोडासा लाल मसाला टाकला आणि बघा असं अशा प्रकारे ना, आणि मी टाकणार ना तेवढ्यात मला आठवलं की आपण त्याच्यामध्ये पाणीच नाही टाकलं आहे. जेवढं तुम्ही बेसन घ्याल, एक वाटी बेसन घेतलं तर एक वाटी पाणी घ्या. तर मी एक वाटी पाणी ह्याच्यामध्ये टाकून त्याला कड येईपर्यंत वेट करणार आहे. ह्याच्यानंतर मग आपण जे बेसन आणि पाणी मिक्स करून घेतले त्याच्यामध्ये टाकूयात.
बघा मस्त त्याला आता उकळी आली आहे आणि आता मी बेसनाचं मिश्रण आहे त्याच्यामध्ये टाकते आणि लगेच लगेच ते स्पूनने हलवून घ्या, जेणेकरून ते खाली चिकटणार नाही, घट्ट होणार नाही. सर्व पाण्यामध्ये ते मिक्स करून घ्या. आणि थोडंसं मी मीठ टाकलं आहे, तुम्हाला सांगायला विसरली. बेसन आणि पाणी मिक्स केलं, त्याच्यामध्येच मी थोडंसं मीठ टाकलं. सर्व घट्ट होईपर्यंत हलवत राहा. ते मस्त आता शिजतंय बेसन, तोपर्यंत मी इथे कोथिंबीर कट करून घेते. एकदम बारीक कट करून घ्या. आणि मस्त आता ते शिजले. स्वतः ते एका प्लेटमध्ये काढून घेते. जेवढं गरम असेल तेवढं ते प्लेटमध्ये काढून त्याच्यावरती टॅप टॅप करा, नाहीतर मग ते कडक झालं तर मग तसंच त्याचा शेप हो राहून जाईल. अशा प्रकारे ते टॅप टॅप करा, स्पूनने करा, कारण की हात टाकला तर मग ते खूप गरम गरम लागेल, तुम्हाला चटका बसेल. हे करून झालं ना, तुमच्याकडे पलेता असेल ते त्याच्यावरती त्याने पण टॅप टॅप केलं तरी पण ते प्लेन होऊन जातं. ते झाल्यानंतर तुमच्याकडे पांढरे तीळ असतील ते त्याच्यावरती टाका. एकदम मी पांढरे तीळ टाकले होते, थोडीशी कोथिंबीर टाकली होती.
म्हणजे तुम्ही जिरं, मोहरी काहीही टाकू शकता. बारीक एकदम मी कोथिंबीर कट करून घेतली, त्याच्यावरती टाकते आणि मस्त टॅप केलं होतं हाताने, जेणेकरून ते आतमध्ये चिप जायला पाहिजे, चिपकलं पाहिजे. आणि सुकल्यावरती कट करून घ्या. बघा, अशा प्रकारे मस्त टॅप करून घ्या, ते प्लेन व्हायला पाहिजे. त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून मस्त दाबून घ्या आणि ते चिपकली पाहिजे कोथिंबीर, नाही तर मग ते हाताला चिपकते. थोडंसं तेल टाकलं की प्रॉपर ते चिपकून जाईल आणि ते सुकायला ठेवा. आणि प्रॉपर ते कट झालं, कटमध्ये कट केले ना ते प्रॉपर ते वडीसारखी आपली कशी कोथिंबीरची वडी असते तशी ते आपोआप निघते वरती. तर आता आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. तुम्ही बघितलं असेल अगोदर मी कांदा, टोमॅटो आणि खोबरं ह्याचं मस्त फ्राय करून भाजून घेऊन ते मिक्सरला ग्राइंड करून घेतले. आता थोडीशी लसूण, मिरची आणि हे आलं आणि थोडीशी कोथिंबीर हे सर्व ना खलबत्त्यामध्ये मस्त मी बारीक करून घेतले. आता त्या आपण त्या आता ग्रेव्हीची त्या रेडी करून घेऊयात. तर तेल त्याच त्या कढईमध्ये मी तेल घेतलं आहे. तेलामध्ये थोडीशी जिरं टाकलं आहे, कढीपत्ता टाकला आहे आणि लसूण, आलं, कोथिंबीर हे सर्व मी खलबत्त्यामध्ये कुटून ह्याच्यामध्ये टाकते आणि ते सर्व आता तेलावरती फ्राय करून घ्या. ते मस्त फ्राय झालं की आपण जे ग्रेव्हीसाठी मसाला रेडी करून घेतला होता, म्हणजे कांदा, टोमॅटो आणि खोबरं हे मस्त भाजून घेतलं, ते मिक्सरला ग्राइंड करून घेतल्यावर ते त्याच्यामध्ये टाका आणि सर्व एकजीव करून घ्या. सुरुवातीला पाणी टाकूच नका. मसाले सर्व झाल्यावरती मस्त त्या मसाल्याला तेल सुटायला लागल्यावरती त्याचा कलर पण चेंज होईल, तेव्हा त्याच्यावर त्याच्यामध्ये पाणी टाका. तुम्हाला मी सांगते किंवा पाणी टाकायचं आहे ते. लाल मसाला, हळद, किचन किंग मसाला, मालवणी मसाला, अजून गरम मसाला, चवीप्रमाणे मीठ आणि माझ्याकडे ना काळा मसाला होता तो पण त्याच्यामध्ये टाकला. तो टाकल्यावर ना खूपच खूपच छान टेस्टी आहे. आता मग तेच तेच मसाले खाऊन खाऊन आपल्याला पण कंटाळा येतो. तीच भाजी भाजी फक्त वेगळी असते, मसाले फक्त तेच असतात. काहीतरी मसाल्यांमध्ये पण वेगळं पाहिजेच ना. तर हा मी काळा मसाला टाकला आणि खूप जबरदस्त टेस्ट आली होती त्याची. तुम्ही पण ट्राय नक्की करून बघा. आता हे सर्व मिक्स करूयात आणि हे मसाले पण त्या मसाल्यामध्ये एकजीव करूयात आणि जोपर्यंत पाणी टाकू नका तोपर्यंत त्याचा मसाल्याचा कलर चेंज होत नाही. सर्व मिक्स करून घेऊयात आणि मसाल्याचा कलर चेंज होईपर्यंत असंच ठेवा, त्याला पण मस्त पाणी सुटेल. आणि थोडंसं धने पावडर टाकले मी, सांगायला विसरली, थोडीशी मी धने पावडर टाकले.
आता तुम्ही पण बघू शकता की त्याला मस्त पाणी सुटलं आणि आता मी थोडंसं कोमट पाणी करून ते पाणी त्याच्यामध्ये टाकते की जेणेकरून लगेच ते शिजेल पण. जेवढी तुम्हाला पाणी पाहिजे असेल कन्सिस्टन्सी तेवढीच त्याच्यामध्ये पाणी टाका. मी आता त्या मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी घेऊन तोच पाणी टाकते. हे शिजते तोपर्यंत माझे सर्व डाळ वगैरे साखर वगैरे डब्यातली संपली होती, ते आता मी त्याच्यामध्ये ठेवते. तर मी मिठाला ना काचेची बरणी केली आहे. सो माझे सर्व जे जास्तीचे कडधान्य वगैरे असतात ना, खाली माझ्याकडे एक मोठा डब्बा आहे त्याच्यात मी ठेवते आणि जेवढं लागतील तेवढंच मी वरती सर्व भरून ठेवते. ते सर्व मी आता स्टोअर करून घेतले, ते आता सर्व त्याच्या मार्गी लावून ठेवूयात. तोपर्यंत माझी एका साईडला भाजी पण म्हणजे ती बेसनाचा जी भाजी होती ती पण मस्त कडक झाली आहे आणि एका साईडला रस्सा पण माझा रेडी होतो आहे. I know आजची व्हिडिओ खूपच मोठी झाली आहे. सो अशा प्रकारे कट करून घ्या आणि जसे आपण शंकरपाळीला कट करतो ना तसंच कट करायचं आहे. आणि ते मस्तपैकी आता तुम्हाला दाखवते कशी खूप छान झाली होती, खूप टेस्टी झाली होती माझी. आणि तुम्ही तुम्हाला मी एक ट्रिक सांगितली की त्याच्यामध्ये कुठला अजून एक मसाला टाका, त्याच्यामुळे अजून खूप टेस्ट येतं त्या भाजीला आणि खूप छान दिसत होती. बघा अशा प्रकारे ती एकदम जाडसर पण दिसते, पातळ दिसत नाही, काही नाही आहे. आणि एका साईडला आमचा रस्सा पण रेडी आहे. सो आपण आम्ही आता जेवून घेतो. आणि खूप भाजी बघून तर खूपच टेम्पटिंग झालं होतं की कधी मी आता जेवते, कारण की उपवास पण होता. सो अशा प्रकारे अशा प्रकारे ती वडी म्हणजे बेसनाची वडी त्या प्लेटमध्ये ठेवायची. मी तीन वड्या ठेवल्या, त्याच्यावरती जो रस्सा बनवला तो त्याच्यावर टाकते आणि मी आता चपातीबरोबर आम्ही आता ह्या जेवणाचा स्वा आस्वाद घेतो. ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अपेक्षा करते ह्या सर्व रेसिपी आजची व्हिडिओ खूपच लेंदी झाली, अपेक्षा करते व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल, ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल. याच नोटवरती तुम्ही पण ही रेसिपी कराल, ह्याच नो पॉझिटिव्ह नोटवरती आणि जे मी विचार तुम्हाला सांगितले माझे त्याच पॉझिटिव्ह नोटवरती मी व्हिडिओ इथेच थांबवते. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. देवीचे दर्शन होणार जाणार आहे आम्ही नेक्स्ट ब्लॉगमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सो ती पण व्हिडिओ बघा. मी जिथे राहते तिथे आसपास देवी नाही बसत, जवळजवळ ऑटोने जावं लागतं. तिथे खूप साऱ्या बाजूबाजूला खूप सारे देवी आहेत, नक्की त्यांचं मी तुम्हाला दर्शन घडवेन. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, काळजी घ्या आणि प्लीज स्वतःवर प्रेम करा आणि स्वतःवर लोकांचं विचार करणं बंद करा. स्वतःला जे वाटतं तेच करा.